संघर्ष करिअर अकॅडमीची यशाची परंपरा ज्या विद्यार्थ्यांनी कायम ठेवली त्यांच्यावर आम्हाला सार्थ अभिमान आहे. नवीन बॅचच्या निमित्तानं त्यांची भेट आपल्यासोबत व्हावी, त्यांचा अनुभव आपल्यासोबत शेअर व्हावा, यासाठी मी तुम्हाला त्यांच्या त्यांची भेट घालून देणार आहे. यासाठी तुमच्या बॅचला हा कार्यक्रम आयोजित केला. तर विद्यार्थी मित्रांनो, दरवेळेस एक दिवसही जाईन झाला की एखाद्याचं नाव आपल्याला निकालामध्ये पाहायला मिळत नाही. ही फार महत्त्वाची बाब आहे. परभणीसारख्या ठिकाणी संघर्ष करिअर अकॅडमी तुमच्या सगळ्यांच्या सहकार्यानं मागच्या दहा ते बारा वर्षापासून अविरतपणे कार्य करत आहे. विद्यार्थ्यांचा विश्वास, शिक्षकांची शिकवणी आणि स्वतःवरचा विश्वास, वेळोवेळी केलेले अपडेट या सर्व गोष्टीमुळं जवळपास दोन हजार चोवीसला शंभरपेक्षा जास्त विद्यार्थ्यांचं सिलेक्शन पोलीस भरतीमध्ये होण्यासाठी संघर्ष अकॅडमी कारणीभूत झालेली आहे. आता ज्या विद्यार्थ्यांना आता ज्या विद्यार्थ्याला मी आपल्यासमोर बोलवत आहे, प्रत्येक जण संघर्षला जॉईन होणारा कदाचित संघर्ष करतोच काही की असं मला वाटते. कारण असं म्हणतात, संघर्ष जीवनाचं नाव असतं आणि संघर्ष करत पुढे जायचं असतं. त्याला सुद्धा सहजासहजी यश मिळालं नाही. पहिल्या परीक्षेत, दुसऱ्या परीक्षेमध्ये सिलेक्शन होईल असं वाटलं होतं, परंतु पहिली दुसरी परीक्षा दिल्यानंतर तिसऱ्या परीक्षेत बी हिंमत नाही हारला. बरोबर आहे. कदाचित त्यांना काही गोष्टी माहीत होत्या. असं आपण ऐकलेले एका चार ओळीमध्ये, असफलता एक चुनौती है, उसे स्वीकार करो, क्या कमी रह गई देखो और सुधार करो, जब तक ना सफल हो नींद चैन की त्यागो तुम, संघर्ष का मैदान छोड़कर मत भागो तुम, कुछ किए बिना जय जयकार नहीं होती, कोशिश करने वालों की कभी हार नहीं होती, कभी हार नहीं होती. अशीच आपली कोशिश, आपले प्रयत्न, आपली जिद्द ज्याने सोडली नाही, स्वतःवर विश्वास ठेवला की यानंतर जे होणार आहे चांगल्यासाठी होणार आहे. त्यामुळं पळून जाण्यात मजा नाही, परतीचे दोर कापून टाका, जब तक तोडेंगे नहीं तब तक छोडेंगे नहीं, हा मंत्र त्यानं मनामध्ये ठेवला आणि दोन हजार चोवीसमध्ये मुंबईच्या पोलीस भरतीमध्ये भाऊचं सिलेक्शन झालं. तर तुमच्यातून त्याच्या जास्त वेळ न लावता मी सय्यद रिहान सय्यद बशारत यांना अशी विनंती करतो, त्यांनी समोर याचे सिलेक्शन झाले मुंबई पोलीस दोन हजार चोवीस. जोरदार टाळ्या. सय्यद रिहान हा संघर्ष करिअर अकॅडमीचा विद्यार्थी मागच्या दोन वर्षापासून, तीन वर्षापासून तो तयारी करतोय. आपल्याला त्याच्या बोलण्यातून कळेलच कसा होता त्याचा संघर्ष, काय होता संघर्ष करिअर अकॅडमीचा प्रवास आणि त्याच्या संघर्षाचा प्रवास हा आपल्याला त्याच्या तोंडून ऐकायचा आहे. सर्वप्रथम त्याचं सिलेक्शन झाल्याबद्दल, बरोबर आहे, तो पोलीस भरतीला, मुंबई पोलीस भरती जी काही आहे तिला पात्र झाल्याबद्दल संघर्ष करिअर अकॅडमीच्या वतीने मी शब्द सुमनाने त्याचं स्वागत करतो. त्याचबरोबर संघर्ष करिअर अकॅडमीच्या वतीने मी पुष्पगुच्छ देऊन पहिल्यांदा त्याचं स्वागत करतो. सय्यद रिहान.
ज्या असं म्हणतात, सक्सेस होण्यासाठी कधी कधी संगत बी चांगली असावं लागते. ज्यांच्या संगतीमध्ये, मान्य संघर्ष अकॅडमी तर तो होता, पण दोन चार तासाचा, बरोबर आहे, क्लास करण्यासाठी यायचा, पण त्याच्या बाद दिवसभर ज्यांच्या सोबत तो राहायचा, ती जी टीम होती ती बी तेवढीच मेहनती, जिद्दी होती, बरोबर आहे, लागण्यासाठी प्रयत्न करणारी होती. आणि बहुतेक त्या संगतीचा असर म्हणून त्याचा बी निकाल आज आला. पण याच्या अगोदर त्या दोघांचं सिलेक्शन झालं होतं, ज्यांच्या सोबत हा नेहमी क्लास करायचा, अभ्यास करायचा, ते बी आपल्या मित्राच्या यशामध्ये आनंदी सहभागी होण्यासाठी, त्या आनंदामध्ये सहभागी होण्यासाठी या ठिकाणी आलेले आहेत. म्हणून त्यांना बी मी अशी विनंती करतो. त्यामध्ये नंबर एक शेख आमिर शेख फारुख परभणी पोलीस आणि शेख आतिक शेख मेहताब परभणी पोलीस, दोघांसाठी जोरदार टाळ्या. तिघे बी संघर्ष करिअर अकॅडमीचे विद्यार्थी आहेत. फरक एवढाच आहे, तुमच्यासाठी हे नवीन असतील, कारण यांचा सत्कार आम्ही सिलेक्शन झाल्या झाल्या दुसऱ्या दिवशी केला होता. पण आपल्या मित्राचा आज निकाल आला, मुंबईमध्ये त्याचं सिलेक्शन झालं, त्याच्या आनंदामध्ये प्रत्येकजण दुःखात सहभागी असते, काही जण आनंदात सहभागी असतात, काही जण दुःख आणि सुख दोन्हीमध्ये सहभागी असतात. जे सुखात आणि दुःखात नेहमी सोबत असतात त्याला सच्चा मित्र, सच्चा दोस्त म्हणतात. आणि त्यांचा जितका आनंद रिहानला झालाय त्याच्यापेक्षा डबल आनंद त्याच्या मित्रांना झालाय. त्याच्याबरोबर आणखीन एक मित्र आलेला आहे, पण त्याचा संघर्ष सध्या सुरू आहे, त्यामुळे तो म्हणला पुढं नाव आताच घेऊ नका, ज्या दिवशी माझ्या अंगावरती येईल त्या दिवशी मी स्वतः या चौघायला घेऊन पुन्हा वापस येणार आहे, काळजी करू नका, आम्ही चौघं सुद्धा. ठीक आहे. आणि यावेळेस भाऊचं सिलेक्शन शंभर टक्के होणार आहे, कारण तो संघर्ष परिवाराशी जुडलेला आहे. कारण यहाँ आने के बाद, बरोबर आहे का नाही, कोई खाली नाही जाता, बरोबर आहे. फक्त विश्वास पाहिजे स्वतःवर, थोडीशी जिद्द पाहिजे करण्याची, बाकी आमची टीम पूर्ण देण्याचा प्रयत्न नेहमी करत असते. तर असो सय्यद रिहान सय्यद बशारत याच्यासोबत सिलेक्शन झाल्याबद्दल शेख आमिर शेख फारुख या ठिकाणी आले, त्यांचे मी पुष्पगुच्छ देऊन स्वागत करतो. परभणी पोलीस म्हणले आपल्याला मदत लागणार आहे याची.
शंभर टक्के सर. यायले सर.
अच्छा, ट्रेनिंग चालू आहे. यानंतर शेख आतिक शेख मेहताब, संघर्ष करिअर अकॅडमीचा जुना विद्यार्थी, अभिनंदन. आपण तिघेही आलात नवीन बॅचच्या निमित्तानं, त्यांनाही बरं वाटेल, बरोबर आहे का नाही? मला तर फारच बरं वाटलं. कालच फोन आला, फोन लावला आणि मला म्हणलं भाऊ सिलेक्शन झालं सर माझं. मी म्हणलं भाऊ जिंकलं तू आज शेवटी, बरोबर आहे का नाही? आणि एक एक असे विद्यार्थी जेव्हा लागतात त्यांचं आयुष्य बदलून जातं.
बरोबर आहे का? याची जाणीव तुमच्यासमोर एकदा व्हावी आणि जे कोणी सिलेक्ट व्हालेत ते फार मोठ्या कुटुंबातून, फॅमिलीमधून आलेले नाहीत, तर आपल्यासारखेच शेतकरी कुटुंबातले ज्यांच्या आईवडिलांची परिस्थिती अतिशय नॉर्मल आहे, बरोबर आहे, आपल्यासारखेच आहे. तुमच्या मनामध्ये त्यांना पाहून मनात एक विश्वास निर्माण व्हावा की हे करू शकतात तर मी बी करू शकतो. यासाठी मी त्यांना विनंती केली की तुम्ही बॅचवर या, तुमचा या ठिकाणी एक सत्कार करायचा आहे आम्हाला, बरोबर आहे. एका सेकंदात ते हो म्हणला आणि आज आपल्या बॅच समोर, बरोबर आहे, दरवेळेस तिकडं सत्कार होऊ लागले, म्हणले एक तुमच्या बॅचला बी जाणं गरजेचं आहे, बरोबर आहे का नाही? सगळ्या सुविधा तिकडे आहेत, परंतु नवीन बॅच आहे, नवीन वातावरण, नवीन पोरं आहेत, त्यांना बी लक्ष द्यावं की नुसतं आकडे सांगायले का रिअल बी आहे, बरोबर आहे का नाही? त्याच्या तोंडून तुम्ही ऐकसालच. आणि सध्या जे काय आहे ते यूट्यूबला टाकलेले लागलेले कॅन्डिडेट तुम्ही पाहू शकता. तर तुमच्यात आणि त्याच्यात जास्त वेळ न लावता सय्यद रिहान मुंबई पोलीस, कसा होता त्याचा संघर्ष, कधीपासून केली सुरुवात आणि पोलीस भरतीच्या विद्यार्थ्यांनी नेमकी तयारी कशी करावी, त्याने स्वतः तयारी कशी केली याबद्दल बोलण्यासाठी मी सय्यद रिहानला अशी विनंती करतो, त्याने विद्यार्थी संवाद साधावा. सय्यद रिहान, जोरदार टाळ्या एकदा.
सर्वप्रथम खूप खूप धन्यवाद सरांचा, जे सरांना माझा इथं सत्कार केला, बोलवलं. मी कालच सरांना सांगितलं की रिझल्ट आला म्हणून. अं, दिवस झाले ते खा म्हणजे एक चार पाच दिवस झाले ते, पण सरांचा म्हणजे फोन लागणं गेलं तर काय सर बिझी होते वाटतं, त्याच्यामुळे मी काल लावलं. वेळ म्हणजे एक नियोजित वेळ म्हणतात ना, तसं एक नियोजित वेळ लागली काल. सरांनी म्हणले या सत्कार करू. आम्ही जुने विद्यार्थी सरांचे तिकडचे बॅचचे, आपली जी पाण्याची टाकी आहे तिथंच म्हणजे. आणि आपला संघर्ष म्हणल्यावर कसं आहे, माझं सर्वप्रथम तर नाव सय्यद रेहान मीर बशारत अली. अं, माझे वडील पोलीस डिपार्टमेंटमध्येच होते आणि माझे जे आजोबा होते ते मिलिटरीमध्ये होते. म्हणजे मी परंपरा कायम ठेवली, जी वर्दीची परंपरा असते ना, ती परंपरा कायम ठेवली. आणि बॅकग्राऊंड म्हणल्यावर अं, मी आय टीचा स्टुडंट. हां सर, एम सी ए झालेला माझा. हां, तर आय टीचा स्टुडंट आहे, पण ही परंपरा मला कायम ठेवायची होती. वर्दीची जी परंपरा म्हणतात ती परंपरा कायम ठेवायची होती, आजोबाची, वडिलांची. आणि आपण जे हे वडिलांचा पण आपण म्हणजे मान ठेवला एक पोलीस डिपार्टमेंटचा. तर असा संघर्ष चालू होता. डिग्री झाली, सगळं झालं. मग पोलीस भरतीची तयारी सतरा अठरापासून सुरू केली. पहिले ग्राउंड चांगलं होतं, पण लेखी काहीतरी डगमग होती, कुठं ना कुठं उन्नीस वीस होऊ लागलं. मग त्याच्यानंतर मी सरांची बॅच जॉईन केली. सरांच्या बॅचमध्ये एवढा फायदा झाला मला, काय सांगू तुम्हाला, म्हणजे माझ्याकडे शब्द नाही बोलण्यासाठी सरांबद्दल, एवढा फायदा झाला. आणि त्याच्यानंतर मी सरांची ऑनलाईन पण बॅच केली सर. मागच्या वेळेस आपली जी फास्टॅगची बॅच होती ती मी सरांची ऑनलाईन पण केली. मग यावेळेस पण सरांची बॅच बॅच केली, तिकडेच होतं सरांचं. म्हणजे खूप खूप आभार, म्हणजे आयुष्यभर सर तुमचा आभार कधी विसरणार नाही. म्हणजे जे तुमचं गणित आणि हे मराठी, मराठी माझं सगळ्यात चांगलं म्हणजे सुधारलं सरांमुळे सुधारलं.
कारण की मी मराठी मीडियमलाच आहे, पण अं, बारावीच्या नंतर, दहावीच्या नंतर माझी म्हणजे मराठी सोडूनच गेली ती, कारण की I T फील्डमध्ये पूर्ण इंग्लिशमध्ये असते. तर त्याच्यामुळं मराठीमध्ये बॅक आलतो मी, फार चांगलंच बॅक आलतो सर मराठीमध्ये. <laughs> आता ते लिंकच तुटली होती म्हणून. हां, त्याच्यामुळं आता संघर्ष चालू होता, मेहनत केली, देवाने फळ दिलं. मागच्या वेळेस एक मार्कांना राहिलो होतो मुंबईलाच. मागच्या वेळेस मुंबईलाच राहिलो. सगळे म्हणू लागले की मुंबईला जाऊ नका, <laughs> आमिर विमीर हे सगळे म्हणू लागले इ- इकडेच भर. पण मी म्हणलं नाही, जब तक तोडेंगे नहीं जब तक छोडेंगे नहीं. <laughs> त्याच्यामुळे सरांचा डायलॉग आहे, जब तक तोडेंगे नहीं जब तक छोडेंगे नहीं बोलके. तर त्याच्यामुळे अजून मी मुंबईलाच फॉर्म भरला, टाकला आणि यावेळेस म्हणजे देवाची पण कृपा झाली, सगळ्यांचा आशीर्वाद, सरांचा पण आशीर्वाद की मी मुंबईला अजून लागलो, जॉईन झालो मुंबईलाच. अजून जॉईनिंग बाकी आहे, पण अं, मुंबईला सिलेक्शन झालं. अं, आता नवीन विद्यार्थ्यांसाठी आता काय जास्त वेळ न घेता एवढं सांगन की सातत्य ठेवा, मेहनत करा आणि जिद्द सोडू नका. कारण की जोपर्यंत आपण सातत्य आणि जिद्दनी मेहनत करतो, म- यश म्हणजे नेहमी काय म्हणतात त्या मला आपल्याला भेटतेच यश. फक्त सातत्य आणि जिद्द सोडू नका. आणि दुसरं म्हणलं कसं आहे माहिती आहे का, तुम्हाला सपोर्ट करणारे खूप कमी असतात, पण तुम्हाला मागं खिचणारे लई जास्त असतात. हे एक गोष्ट तुम्ही म्हणजे आयुष्यात तुम्ही अजून पुढं अनुभव आम्ही लई केलं आम्हाला म्हणजे ही गोष्ट जवळून आमिर भैया आणि अतिक भैया यांना ही माहीत आहे, आहे का नाही अतिक? हां, तर ते म्हणजे मागं खिचणारे लई असतात आणि म्हणजे पुढं ढकलणारे लई कमी असतात. तसे पुढं ढकलणारे मला माझ्यासाठी माझे भाऊजी जे मागे बसलेले आहे, ते यावेळेस म्हणजे पक्का, म्हणजे यावेळेस त्यांचं सिलेक्शन पक्का आहे. तर सपोर्ट करत होते, नाही तुझं होऊन जाते, काय नाही कर, आता मागच्या वेळेस पण राहिलं म्हणून म्हणजे एक थोडं हे होते, माणूस थोडं डिप्रेशनमध्ये जाते, कारण की एक दोन मार्कांनी राहिल्यावर कसं थोडं लई हे होते, जवळून आलून गेलो ना, तर त्याच्यामुळं. पण मी मेहनत केली, अजून नाही जिद्द नाही सोडली, त्याच्यामुळं बघा यश झालं. अजून काय, बस एवढं सर. धन्यवाद, तुम्ही वेळ दिला आणि मुलांनी पण वेळ दिला, म्हणजे त्याच्यामुळे खूप खूप धन्यवाद, आभार सर तुमचा.
पहा, लक्ष द्या. धन्यवाद रिहान. अतिशय सुंदर पद्धतीनं आपला संघर्ष आपण या ठिकाणी सांगितला की आयुष्यामध्ये यश मिळवत असताना परिस्थिती माणसाला नेहमीच अडचण ठरत असते, पण त्या परिस्थितीवर रडत बसण्यापेक्षा त्या परिस्थितीशी लढून जी माणसं यश खेचून आणतात, लोक त्यांना विनर असं म्हणतात. आणि जी माणसं विनर असतात त्यांच्या आयुष्यामध्ये असं नेहमीच झालेलं आहे. परंतु असं म्हणतात, विनर वो होता है जो बार बार हारने के बाद और एक बार प्रयास करना नहीं छोडता. बरोबर आहे का? किती वेळेस अपयश आलं तरी हारून नाही जायचं, पुन्हा एकदा प्रयत्न करायचा त्याच उमेदीनं.
त्याच नवचेतना मनामध्ये ठेवून आणि दाखवून द्यायचं जगाला, yes I can do it, मी सुद्धा करू शकतो. आणि जे काही तुम्ही म्हणले बोलणारे लोक असतात त्याचं कामच ते आहे, बरोबर आहे का नाही? लोगों की बातों को दिल से लगाना हमें छोड़ना होगा, तरच आपण पुढे जाऊ शकतो, बरोबर? लोकांचं ऐका नाही. आणि तुमच्याबद्दल कोणी बोलत असेल माघारी तर लय चांगली गोष्ट आहे, टेन्शन नाही घ्यायचं. देखत बोलल्यावर ताण आहे, ते आपल्याला मुदाम ताण द्यायला समजा, पण माघारी बोलत असेल तर तुमच्या इतका भारी माणूस कोण नाही. काहून? अगर तुम्हारे पीठ पीछे तुम्हारी कोई बात करता हो तो समझ लेना तुम में कोई बात है. अगर तुम्हारे पीठ पीछे तुम्हारी कोई निंदा करता हो तो समझ लेना तुम जिंदा हो, क्योंकि तारीफ सिर्फ मुर्दों की होती है. माणसं गेले हो चांगलं म्हणायले हो, बरोबर आहे का? जिवंत असताना नाही, बरोबर? आणि सध्याची फॅक्ट झालेली आहे. म्हणून त्या लोकांच्या बोलण्याचा राग न मानता त्या बोलण्याबद्दल आपण पॉझिटिव्ह घ्यायचं की यस, तू असंच बोलत राह, तुझं हे बोलणंच मला प्रेरणादायी ठरायले आणि त्या बोलण्यामुळेच मी चार तासाचा आठ तास अभ्यास करायलो. ही प्रेरणा त्या बोलण्यातून घ्यायची आणि त्याला आपल्या कर्मातून न बोलून उत्तर न देता आपल्या कर्मातून आपल्या रिझल्टमधून त्या लोकांना उत्तर द्यायचंय की ठीक आहे ना, आज तो दिवस आहे असायला आज, पण एक दिवस येणार आहे ज्या दिवशी मी वर्दीवर येईन आणि बुलेटवर एंट्री होईल तेव्हा तू, बरोबर आहे का नाही, पहिला पेढा खाला आला पाहिजे आणि हार घेऊन बी आला पाहिजे, बरोबर आहे. अशी वृत्ती जर आपण ठेवली तर आयुष्यात लवकर सक्सेस होऊ शकतो. ठीक आहे. यानंतर ज्यांचं सिलेक्शन झालेलं आहे परभणी पोलीस, बरोबर आहे, त्यांचं मनोगत बऱ्याच विद्यार्थ्यांनी ऐकले, पण तुम्ही सर्व नवीन आहेत, बरोबर आहे. आपल्या मित्राबद्दल, संघर्षबद्दल पुन्हा एकदा दोन मिनिटं स्वतःबद्दल बोलण्यासाठी मी शेख आमिर यांना अशी विनंती करतो की त्यांनी दोन शब्द या ठिकाणी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करावं. जोरदार टाळ्या.
हो.
सर्वात प्रथम मी आपल्या संघर्ष अकॅडमीचा सत्कार करेल आणि सरांचा पण सत्कार करणार आहे मी, कारण सर एवढे गुरु भयानक आहेत की सरांचे एवढं माझ्या मतानं की सरांसारखा गुरु मला आतापर्यंत भेटलेला नाही, त्याच्यामुळे मी सरांचा सत्कार करत आहे. सत्कार करण्याचं कारण आयुष्यात मायबाप आणि आपला चांगला गुरु हा आवश्यक आहे जीवन घडवण्यासाठी. सांगतो मित्रांनो माझी परिस्थिती तुम्हाला, आता एवढं इमोशनल होत नाही, पण तुम्हाला नवीन आहे तुम्ही सगळे, त्याच्यामुळे तुम्हाला सांगायचा प्रयत्न करतो. माझ्याकडे सध्या म्हणजे जुने मी दोन हजार सतरापासून प्रॅक्टिस करत होतो, मला भरतीचं काहीच माहीत नव्हतं आणि प्रॅक्टिस बी असं करत नव्हतं, कारण मला माझ्यापाशी स्वतः परिस्थिती कंडिशन बरोबर नव्हती आमची. आमच्या स्वतः पायावर माया माया पाया सांगतो तुम्हाला खरी परिस्थिती सांगू का मित्रांनो, मला घालायला चप्पल सुद्धा नव्हती. पहिली मी जेव्हा भरतीची प्रॅक्टिस चालू केली तेव्हा मला भरतीचं बी कळत नव्हतं. असंच मित्रासोबत यांच्यासोबत कुठेतरी जायचं, गोळा फेकायचं, कारण घरची परिस्थिती तशी बरोबर नव्हती आणि वडील बी जास्त काही हे शिकलेलं नाही आणि घरचे कोणी शिकलेलं नाही.
त्यांच्यामुळं मला थोडं कष्ट घ्यावं लागले, कारण वडिलांची इच्छा खूप होती की मी पोलीस व्हावं म्हणून आणि मला काहीच येत नव्हतं भरतीचा. मी दोन हजार सोळापासून प्रॅक्टिस केली मित्रांनो. तशीच भरतीला फॉर्म भरायसाठी पैसे सुद्धा नव्हते. मी सेंटरिंग कामासोबत दोन तीनदा गेलेलो आहे, त्याचेच पैसे येत होते, त्याचे फॉर्म भरले होता जुना एकदम पहिला दोन हजार सोळाचा तेव्हा फॉर्म भरला होता. मी पहिली पुणे भरती पुणे पुणे चिंचवडला फॉर्म भरला होता. तेव्हा झाले ते माझे ब्याण्णव टोटल काहीतरी झालं होतं ग्राउंडला आणि लेखीला मला चोपन्न मार्क काहीतरी पडले होते, कारण मला लेखीचं काहीच येत नव्हतं. म्हणून मग नंतर काय करावं काय करावं, मग सरांपाशी आलो मी, सरला भेटलो एकदा. सर म्हणले माझ्याकडे ये म्हणले. म्हणलं सर माझ्याकडे पैसे नाहीत काय नाहीत, म्हणलं अकॅडमी लावायला. तर म्हणले तू पैशाचं टेन्शन घेऊ नको म्हणे, मी आहे म्हणले, तुला जसं होते तसं पेमेंट देत जाय म्हणे तू. मग तसंच करत करत मी सरांपाशी दोन हजार सतरापासून प्रॅक्टिस लावतो, तरी माझी पहिल्या वर्षीत काहीच कळत नव्हतं मला. पण दोन हजार पुन्हा सतरा तशी भरती केली, दोन हजार अठरा पुन्हा भरती प्रॅक्टिस केली, सरांसोबत आलो सरांसोबत आलो पण गणित गणित आणि मराठी माझा चांगला झाला सरांसोबत. कारण सरां जे बोलतात मराठी, मला तर वाटतं ते बाळासाहेब शिंदे सरला सोडून सरलाच काय की त्याचा लेखक बनावा मला असं वाटतंय, कारण सरांची मराठी एवढी परफेक्ट आहे. त्याच्यामुळे सरां सरांमुळे मला मोटिवेशनल भेटत गेलं भेटत गेलं भेटत गेलं, मी तसं तसं पुढं पुढं गेलंच गेलं. आणि कारण सर जसे सांगत होते मी तसंच करत गेलो. मित्रांनो हारायचं नाही कधी बी आणि लोकांचा विचार करायचा नाही. आपण म्हणतो ना की लोक असं म्हणतात तसं म्हणतात, माझं टोटल एवढं झालं तरी मी लागत नाही, तू भरतीची प्रॅक्टिस करू नका. मित्रांनो कोणाचं ऐका नाही, स्वतःचं मायबापाची आपली कंडिशन घरची कंडिशन बघायची आणि प्रयत्न सोडायचा नाही. शेवटी शंभर टक्के यश आपल्या मागे येतेच, फक्त आपण त्या यशासाठी एक पाऊल पुढे व्हायचं पाहिजे, प्रयत्न करायला पाहिजे, तेव्हा आपल्याला बरोबर ती वर्दी भेटती. आणि वर्दी खरंच खरंच इमानदारी जो मेहनती करतो भाऊ त्याला वर्दी बरोबर भेटती. आपल्याला म्हणतात की भाई काय पूर्व लागणार नाही, काय नाही प्रॅक्टिस करत नाही, असं तसं काही म्हणतात, कोणाचंही ऐकायचं नाही आणि स्वतः निगेटिव्ह कधीच व्हायचं नाही. असं एवढं बोलतो. तुम्ही प्रयत्न करा चांगले, शंभर टक्के यश मागे भेटणार आहे. आणि अकॅडमी आपली एक नंबर अकॅडमी आहे, मला तर वाटत नाही मी कुठे फिरलो पण आपल्यासारखी अकॅडमी कुठंच नाही बघा मित्रांनो. कारण इथं गुरुवर्ग एक नंबर गुरुवर्गीय आहेत, ते चांगल्या प्रकारे मार्गदर्शन पण करतात, आपल्याला शिकवतात पण चांगलं, आणि पुढचं भविष्याचं काय होणार आहे तुमचं ते बी सांगू शकतात ते. त्याच्यामुळे अकॅडमी आपली संघर्ष अकॅडमी कधी सोडू नका मित्रांनो. आणि सतत त्यांना सांगत राहा की गुरु कसे आहेत, आणि तुम्हाला पण वाट माहीतच झालं असेल की गुरु कसे आहेत, आपली अकॅडमी कशी आहे. आणि ते सर म्हणले फक्त आकडे सांगत नाही, तसं आकडे नसतात, रिझल्ट बी असते, त्यांचं प्रमोशन बी असते. तुम्ही फक्त बघायचा प्रयत्न करा आणि चांगल्या प्रकारे अभ्यास करा आणि पुढे पुढे वाटचालीसाठी तुम्हाला शुभेच्छा देतो. धन्यवाद सर.
इनके लिए कि मैं थोड़ा जोश आ गया, मैं थोड़ा बहुत बोलता हूँ.
<laughs> धन्यवाद, धन्यवाद आमिर भाई.
अतिशय बहुतेक भाऊची ट्रेनिंग झालेली आहे, त्यामुळे आवाजामध्ये जरासा दम होता, बरोबर आहे का नाही? इनकी ट्रेनिंग अभी बाकी आहे, बरोबर आहे का? आणि परभणीमध्ये सध्या ते कार्यरत आहेत, बरोबर आहे का? त्यांचं मागच्या वेळेसचं स्पीच मला बी आठवत नाही, पण आज, बरोबर आहे का नाही, बोलणं ऐकून माझ्या लक्षात आलं की जे सगळे विद्यार्थी येतात असं नसतं की सगळ्याची परिस्थिती चांगली असते. आपल्या परिस्थितीशी लढून आणि झगडून जी माणसं यश मिळवतात त्या माणसासाठी त्या यशाचा आनंद, त्या वर्दीचा आनंद एक अलग असतो. आपलं स्वप्न पूर्ण झाल्यानंतर आपल्या आईवडिलांना मिळणारा आनंद, जो मुलगा, बरोबर आहे, त्यांना जिवंतपणे आपल्या आईवडिलाचा आनंद अशा पद्धतीने देतो, त्याच्यासारखं यश, बरोबर आहे, मला असं वाटत नाही दुसरं काही असावं. त्यांनी स्वतःचा जिल्हा निवडला, जाग्यावर लागून दाखवलं, याच्यापेक्षा मोठी गोष्ट असू शकत नाही. त्यांच्या संघर्षाला सलाम करतो आणि यांच्या सगळ्याच्या बोलण्यातून तुम्ही एक गोष्ट शिकायला पाहिजे, ती म्हणजे हौसलों की तरकश में कोशिश का वो तीर जिंदा रखो, हौसलों की तरकश में कोशिश का वो तीर जिंदा रखो, हार जाओ जिंदगी में सब कुछ, लेकिन फिर से जीतने की उम्मीद जिंदा रखो, जीतने की उम्मीद जिंदा रखो. सगळं संपलं तरी बी म्हणायचंच नाही काही संपलं म्हणून, बरोबर आहे. तिथूनच नव्यानं सुरुवात करायची. बोलण्या बोलणारे बोलत राहतात, बोलू द्यायचं टेन्शन नाही घ्यायचं, बरोबर आहे का नाही? या माणसांनी जे काय तुमच्या समोर आहे, तुमच्या पशी तिथं बसणारे एक व्यक्ती आहे ते सगळेजण, तिथून इथपर्यंतचा प्रवास करताना त्यांना बी अनंत अडचणी आल्या, त्यांना बी खूप लोकांनी टोकलं, रोखलं, बोलले, बरोबर आहे का नाही? जे नाही ते बोलले, बरोबर आहे का नाही? आणि परिस्थिती माणसाला शिकवत असते, बरोबर आहे का नाही? म्हणून परिस्थितीवर रडत न बसण्यापेक्षा मी नेहमी सांगत असतो, आपली मनस्थिती मजबूत बनवा. आपली बदललेली मनस्थिती आपली परिस्थिती बदलणार एक दिवस हे कन्फर्म आहे. म्हणून यानं परिस्थितीवर रडत नाही बसला आहे, त्या परिस्थितीत तयारी चालू ठेवली, मनामध्ये चांगले विचार आणले, मी करू शकतो, आणि त्याच धर्तीवर आज त्यानं ते यश खेचून आणलं. म्हणजे यांचा सुद्धा संघर्ष तुम्हाला बघण्यासारखा आहे, बरोबर आहे. यानंतर तिसरे कॅन्डिडेट आपले, ज्यांचं सिलेक्शन भी परभणी पोलीसमध्ये झालेलं आहे, बरोबर आहे का नाही, शेख आतिक, बरोबर आहे. यांना मी विनंती करतो की त्यांनी दोन शब्द विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करावं.
मी जास्त तुमचा वेळ घेणार नाही, कारण की जे मित्र आणि माझे सहकारी जे सांगितले तेच वारंवार रिपीट करण्यापेक्षा मी सांगतो की मी मागच्या वेळेस एस आर पीला सिलेक्शन झालं होतं माझं पुणे ऐकला. माझा एक सोबत मित्र होता इसुफ म्हणून, आम्ही दोघं सोबत सिलेक्शन झालं होतं. नंतर काही डॉक्युमेंटमुळं मी बाहेर निघालो. नंतर मी परभणीमध्ये तयारी केली आणि परभणीमध्ये आता मी सध्या जॉईन झालेलो आहे आणि वर्किंग करून आलो मी सध्या. आता सरांना फोन लावला होता म्हणून ते सर म्हणले की फक्त धावती भेट घेऊन जाय म्हणे, त्याच्यामुळे मी आलो आणि वर्किंग चालू आहे. कलर बिलर मारणं, कारण तिथे सगळं करावं लागते, तसं काही नाही, खड्डे खणावं लागते, झाड ते. आता I G inspection आहे सात तारखेला, त्याच्यामुळे वर्किंग चालू आहे. आणि सरांबद्दल काय सांगायचं मतलब सरांचे लई आमच्यावर उपकार आहे आणि सरांचे लई पैसे बाकी आहे.
तिथं असे पैसे घ्यायला बाहेर बसत होते. आम्ही सरांना सांगा, सर आता बघा सर, सर लई कॉपरेट केले. खरं खरं सांगायचं तर पैसे लई बाकी आहे सरांचे, पण ते देणार आहे असं नाही नाही म्हणून नाही की सर म्हणतं काय नाही, तू रिझल्ट आणला म्हणे, तेच आमच्यासाठी खूप आहे म्हणे. बस सर तुमच्यासाठी कधी आम्ही तत्पर आहे, काय टेन्शन नाही. आता सर्व सरांच्या आशीर्वादामुळे आम्ही तर परभणीत लागलो आणि चांगली फिलिंग आहे. तुम्ही पण फक्त तुमच्यासाठी नाही, तुमच्या घरच्यासाठी किंवा आईवडिलांसाठी करा. ते लई लो लोक लई सांगणारे असतात, पण आईवडिलांसाठी आपण करायचं, प्रयत्न सोडायचे नाही. आणि तुमची गुडलक असे चांगले आहे की तुम्हाला आता भरती संपलीसुद्धा नाही, मुलं जॉईनसुद्धा झाले नाही आणि दुसरी भरतीची ॲडसुद्धा मार्चच्या शेवटच्या आठवड्यामध्ये पडणार आहे. आणि खूप मोठी जागा आहे, चांगल्या जागा पडणार आहे, मुलींना पण आणि मुलांना पण जास्त जागा आहे. रिक्त पद जाणं चालूच आहे, चांगली भरती आहे, हे मारा, काही टेन्शन नाही. इत इतकं बोलून माझे दोन शब्द संपवतो आणि सरांचे आभार खूप खूप.
धन्यवाद आदिबाई, आपण या ठिकाणी आलात. सर्व काही असताना मित्राच्या आनंदात आणि संघर्षी एक नातं आहे तुमचं, त्यामुळे तुम्ही वेळ दिला. बरोबर आहे. सध्या ड्युटीवर जॉईन असताना आपण वेळ काढला, त्याबद्दल तुमच्या तिघांचे मनापासून आभार व्यक्त करतो. पुढील वाटचालीसाठी आपल्याला शुभेच्छा देतो. इथंच आपण न थांबता आपल्यामध्ये गट्स आहेत, मला त्याची जाणीव आहे, त्यामुळे इथंच न थांबता आयुष्यामध्ये आणखीन आपल्याला पुढे जायचं आहे. यासाठी डिपार्टमेंटल हो का बाहेरून देणं हो, बरोबर आहे, पण आपण पुढची तयारी करावी आणि पी एस आयचा रिझल्ट आणून परत एकदा वर्दीवर याच ठिकाणी येऊन आम्हाला भेट द्यावी ही विनंती आपल्याला या ठिकाणी करतो. आणि तो मी त्यांना जवळून पाहिलेलं आहे, ती करण्याची ताकद त्यांच्यामध्ये आहे. आणि जिथं बी एक विषय पुढे गेल्या बी आहे मराठी, तिथं तुम्हाला कधी अडचण येणार नाही आणि मी तुम्हाला ती येऊ देणार नाही. पण पुढची तयारी बी आपण मेंटली ठेवावी अशी आपल्याकडून अपेक्षा व्यक्त करतो. आमच्या विद्यार्थ्यासाठी आपण वेळ काढला. बसलेल्या विद्यार्थ्यापैकी काही जणांना जरी तुमचं लक्षात एखाद्यानं जरी एखादी अशी गोष्ट कनेक्ट केली की यार अशी परिस्थिती सध्या मै बी आहे आणि ही मला बदलायची, नेक्स्ट टाइम मी या तिघांच्या जागेवर उभा असणार आहे, दोन चार जणांना बी वाटलं तर मला ते दोन चार जण महत्वाचे आहेत. रिझल्ट आणण्यासाठी ते विद्यार्थी फार आवश्यक असतात, कारण मोटिवेशन बाहेरचं तितकं काम करत नाही, पण जेव्हा आतून आपल्या येते ना बस यस करायचं मला बी यावेळेस, लय टाइम जवळ आलेल्या भरती पुढच्या महिन्यात डिक्लेअर होऊ शकते, बरोबर आहे, चार पाच महिन्यात माझं आयुष्य बदलणार आहे आणि मी बी करणार आहे. यासाठी सध्या मला काही गोष्टीचा त्याग करावा लागला, तुम्ही करायला तयार आहे. त्याग म्हणजे तुला करायचे काय फक्त, बरोबर आहे, मोबाईलचा त्याग करायचा आहे, बाहेर अवांतर गोष्टी ज्या मी करायलो, मित्रासोबत टाइमपास जे काही माझा चालू आहे त्या गोष्टीचा त्याग करून लॅब, अभ्यासिका आणि ग्राउंड या तीनच गोष्टी सध्या मी पाच महिने बघणार. जेनं कोणी असं ठरवलं त्याला रिझल्ट देण्याची जिम्मेदारी आपली आहे. हंड्रेड अँड वन पर्सेंट आपण त्याला देऊ शकतो. ग्राउंडची तयारी तुला फक्त करायची, लेखित रिझल्ट येणं येणं आहे. कारण आमच्या संघर्ष अकॅडमीचे एक ब्रीद वाक्य आहे, मत कहो सर पर बहुत ज्यादा है, ये बताओ आपका इरादा क्या है, हौसला हो तो साथ आओ तुम, शिखर जरूर देंगे, ये वादा हमारा है, ये वादा हमारा है. म्हणून तुम्हाला तुमच्या मंजिलपर्यंत पोहोचवणं हेच आमची जिम्मेदारी आहे. यासाठी लागल ती तयारी करण्याची, आणखीन अपडेट होण्याची आमची तयारी आहे. फक्त तुमची तयारी एका एकदा दाखवा आणि जर उत्तर येस असेल तर शंभर टक्के तुम्ही सही जागेवर आलेला आहात. या ठिकाणी तुम्हाला ती पोस्ट, तुमचं स्वप्न जे काही तुम्ही मनाशी बाळगलेले ते तुम्हाला मिळणार, यात तीळ मात्र शंका नाही. बाकी स्ट्रगल नावच आहे आपल्या संघर्ष अकॅडमीचं संघर्ष, त्याला इंग्रजीमध्ये आपण स्ट्रगल म्हणतो. ते आयुष्यात प्रत्येकाच्या पाचवीला पुजलेला असतो, बरोबर आहे. कोणताही माणूस उचला, बरोबर आहे, आपल्याला सक्सेस झाल्यावर तो दिसतो, पण त्याच्या पाठीमागचा इतिहास आपण बघायला विसरून जातो. कधी कधी सक्सेसफुल माणसं पाहताना त्यांचा इतिहास सक्सेस न बघता कधी कधी त्यांचा इतिहास जर आपण पाहायला लागलो तर आपल्याला बरंच काही शिकायला मिळतं. कारण माणूस अपयशातून बरंच काही शिकत असतो आणि त्या माणसाला ते लागलेले धक्के बरंच काही शिकून जातात. अरे देवाला, मी आपला गाजलेला डायलॉग आहे, एक पत्थर चोट खाकर कंकर कंकर बन गया और एक पत्थर चोट सहकर शंकर शंकर बन गया, शंकर शंकर बन गया. याचा अर्थ देवाला बी देव बनायचा असेल तर छैनी आणि हातोड्याचे घाव सहन करावं लागतात, तेव्हा कुठं सुंदर मूर्ती तयार होते आणि नंतर लोक दर्शन घ्यायला जातात, बरोबर आहे का? मग देवाला देव बनायचा असेल तर एवढा संघर्ष करावा लागत असेल तर आपल्याला साधी एक पोस्ट पाहिजे. संघर्ष तर शंभर टक्के आहेच आपल्याकडे, बरोबर आहे? आणि ते तुम्ही करसाल अशी अपेक्षा व्यक्त करतो. संघर्ष अकॅडमीच्या सर्व आमची जी टीम आहे, आमचे सर्व जे शिक्षक आहेत ते जीव तोडून जे विद्यार्थ्यांना देण्याचा प्रयत्न करतात, त्यामुळं त्यांचा हा निकाल आलेला आहे. आणि मी तर म्हणतो आमच्यापेक्षा जास्त ninety nine point ninety nine percent सर्व श्रेय त्यांचंच असतं. त्यांचा मनाचा मोठेपणा किती या ठिकाणी होते आणि आम्हाला त्या यशाचे हिस्सेदार मानतात. अखेरीला सर्व काही मुलगाच पळणार तोच आहे, लेखीची परीक्षा देणार तो आहे, फक्त एक मार्गदर्शक म्हणून त्यांनी आम्हाला समोर ठेवलं, म्हणलं ते ऐकलं, म्हणून कदाचित हा निकाल आला असावा, बरोबर आहे. आणि तुम्ही बी त्या ठिकाणी आलेला आहात, आपल्याला बी आपल्या मंजिलपर्यंत पोहोचवण्याची जिम्मेदारी आमची आहे, एवढीच ग्वाही तुम्हाला या निमित्तानं देतो. परत एकदा हे तिघं बी या ठिकाणी आले, आपल्यासोबत वेळ दिला, तुम्हाला खूप चांगलं असं मार्गदर्शन केलं, त्याबद्दल हृदयाच्या तळापासून यांचे आभार व्यक्त करतो आणि पुढील वाटचालीसाठी यांना खूप खूप शुभेच्छा देतो. धन्यवाद आणि हा कार्यक्रम संपला जाहीर करतो.